नमस्कार. सणासुदीच्या दिवसांमध्ये गोड खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, त्यामुळे असं वाटलं की काहीतरी चमचमीत पदार्थ दाखवूया. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हेज पुलाव कसा बनवायचा. अगदी सोपा आहे बनवायला. कसा बनवायचा आहे चला पाहूया. इथे मी घेतलेले आहेत बासमती तांदूळ. हे मी दहा पंधरा मिनिटं भिजत घातले होते. स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि भिजत घालायचे. त्यानंतर इथे घेतलेला आहे स्लाइस करून दोन मोठे मीडियम आकाराचे कांदे, त्यानंतर टोमॅटो. त्यानंतर इथे मी बटाट्याची साल काढून ते बारीक कापून पाण्यात ठेवलेले आहेत, कारण वरती ठेवले तर ते काळे पडतात. त्यानंतर इथे मटार, गाजर, फ्लावर, आलं लसूण पेस्ट आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, जसं की छोटी मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, एक दगडफूल आणि थोडेसं तमालपत्र आणि इथे काही कोरडे मसाले आपल्याला लागणार आहेत. चला मी आता इथे गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. मी आज हा पुलाव कढईमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवा. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये घालायचे दोन चमचे जिरे. जिरे छान फुललं की त्यामध्ये आपण घेतलेले खडे मसाले घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेल्या दोन मिरच्या घेतल्या हिरव्या. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. मिरच्या घातल्यामुळे पुलावला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मिरच्या स्किप करायच्या नाही. त्यानंतर आपण इथे घालतोय बारीक चिरलेला कांदा. हा कांदाही आपण आता गोल्डन ब्राऊन रंगावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली तरी चालेल. फास्ट गॅसवरती हा कांदा पटकन मॉइश्चर याचं निघून जातं आणि पटकन सोनेरी होतो. इथे पाहू शकता कांदा हलका गोल्डन ब्राऊन झालाय. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. ही आलं लसूण पेस्ट ही आपण ह्या तेला आणि कांद्याच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आलं लसूण पेस्ट इथे मी व्यवस्थित कांद्याबरोबर मिसळून घेतली आहे. आता आलं लसूण पेस्ट ही आपली व्यवस्थित फ्राय झाली. त्यानंतर इथे घालायचे आहे टोमॅटो. टोमॅटो थोडेसे मोठे कट करून घ्यायचे, खूप छोटे नाही कापायचे. टोमॅटोही इथे छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावरती. एक दोन मिनिटं फ्राय करायचे आहेत टोमॅटो. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो हे आपले थोडेसे सॉफ्ट पडलेले आहेत आणि आले लसणाची पेस्टही आपली छान फ्राय झालेली आहे. आता इथे घालायचे आहेत आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आहेत.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि व्यवस्थित हे मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे भाज्या. भाज्या इथे फ्राय केल्या की त्याची टेस्ट अजून वाढते, त्यामुळे भाज्या फ्राय करायला विसरायचं नाही. आता मी ह्या भाज्या ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी झाकण ठेवलं होतं पा एक पाच मिनिट. आता आपण चेक करूया. एकदा मी हलवून घेते सगळं अशा पद्धतीने. आता मी परत एक पाच सहा मिनटं झाकण ठेवून ह्या भाज्या वाफवून घेते. एक पाच सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाज्यांना आणि भाज्याही एक ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत वाफेवरती. भाज्या आधी का शिजवून घ्यायच्या, कारण आपला तांदूळ पटकन शिजला जातो आणि भाज्या कच्च्या राहतात, त्यामुळे भाज्या आधी थोड्याशा वाफवून घ्यायच्या. इथे पाहू शकता मी गाजर तोडून पाहिले, अगदी नकळत थोडंसं कच्चं आहे, ऐंशी टक्के शिजलेला आहे गाजर. आता इथे तांदूळ टाकून घ्यायचे आणि हे तांदूळही या भाज्यांबरोबर छान हलवून मिक्स करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यात घालायचे आहेत मसाले. हळद टाकली आहे मी, कांदा लसूण मसाला एक चमचा, थोडंसं लाल तिखट, थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर. हे मिरची मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर धनिया पावडर. आता हे मसाले व्यवस्थित ह्या तांदळामध्ये आणि भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इतका छान सुगंध सुटला आहे ना ह्या भाजीचा आणि तांदळाचा, खूप सुंदर होतो हा राईस, बनवायलाही अगदी सोपा आहे. हे मसाले मिक्स करून झाल्यावरती इथे जेवढे तांदूळ घेतले होते तेवढंच पाणी मी इथे घालून घेणार आहे. पाणी कमी जास्त करता येणार आहे कारण आपण हा भात कुकरमध्ये करत नाही आहोत, त्यामुळे पाणी इथे खूप जास्त आधीच घालायचं नाही, आपण लागेल तसं पाणी इथे घालू शकतो.
इथे थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी आधीही थोडं मीठ टाकलं होतं भाज्या परतताना, त्यामुळे मीठ मीठ बेताने घालायचं आहे, खूप जास्त नाही घालायचं. मीठ टाकून पुन्हा एकदा हे मिसळून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून व्यवस्थित हे एक दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. मंद गॅस करायचा आहे. एक दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इथे पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. पाणी शोषून घेतलेलं आहे तांदळाने. एकदा हलवायचं आहे, खूप जोराजोरात हलवायचं नाही, नाहीतर आपले तांदूळ तुटू शकतात. एकदम हलक्या हाताने वर खाली करून पुन्हा यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि पुन्हा एक सात आठ मिनिटानंतर आपण हे चेक करूया. एक सात आठ मिनिट झालेलं आहेत. पहा आपला भात किती सुंदर झालेला आहे. सगळं पाणी ह्यातलं निघून गेलेलं आहे, अगदी किंचित ओलसर आहे. आता मी ह्याला पुन्हा वर खाली करून घेत आहे, म्हणजे वरचा भात कच्चा राहणार नाही. व्यवस्थित हलवल्यामुळे काय होतं, सगळा तांदूळ व्यवस्थित शिजला जातो. मी वरचा तांदूळ खाली घातलेला आहे आणि खालचा वरती काढलाय, त्यामुळे वरचा तांदूळही व्यवस्थित एकसारखा शिजला जाईल. आता मी चेक करते जरा की हे व्यवस्थित शिजले की नाही. हे ऐंशी टक्के शिजत आलेलं आहे, अगदी थोडंसं कच्चं आहे. तर हे ह्या वाफेवरती हा तांदूळ बरोबर शिजला जाणार आहे. बा तांदूळ अजून ओलसर आहे, यात पाणी घालायची काहीही आवश्यकता नाही. मी पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे. एक पाच मिनटं याची वाफ काढून घेणार आहे. एक पाच मिनटं झालेले आहेत आणि तांदूळ आपला व्यवस्थित शिजला आहे आणि आपला पुलाव तुम्ही पाहू शकता किती मोकळा आणि तांदळाचा अजिबातही तुकडे पडलेले नाही कुठे. एकदम सुंदर मोकळा सळसळीत असा हा पुलाव तयार होतो. बनवायला अगदी सोपा, तितकाच खायलाही चविष्ट लागतो. आता मी यावरती घालून घेते आहे कोथिंबीर. मी आता गॅस बंद केलेला आहे कारण आपला पुलाव रेडी झालेला आहे. पहा दिसतोय ना छान आपला पुलाव. खूप सोपा आहे हा पुलाव बनवायला. आता मी ह्याच्यावरती एक चमचाभर गावठी तूप टाकून घेत आहे. तूप टाकल्यावरती याची टेस्ट अजूनच छान लागते. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे पुलावला आणि एकदम मोकळा झालेला आहे आपला पुलाव. जर तुम्हाला घरी काही कार्यक्रम असेल तरी तुम्ही हा पुलाव बनवू शकता. खूप छान आहे बनवायला आणि खायलाही खूप टेस्टी लागतो आणि झटपट तयार होतो. तुम्हाला ही पुलावची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी रेसिपी आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपल्या अजून एका अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.